Ghoshal Skinerella, the aesthetic skin and hair clinic. हे आहे कुठे? Sony Designer studio.
विसेमाळा. विसेमाळा.
हे बघा इथे विसे मळा दाखवा रे इकडं.
विसेमाळा चौक.
विसे मळा, येस, विसे मळ्यात आलेलो आम्ही. हा, हे विसे मळ्यातलं दृश्य आहे.
हा सरळ रस्ता कॅनडा कॉर्नरच्या सिग्नलला जातो.
हा हा येतो कॅनडा कॉर्नरच्या सिग्नलवरनं, पाटील प्लाझावरनं इकडे आलेला रस्ता. आता तुम्ही म्हणाल हे स्किनेरेलाला का बरं तुम्ही टार्गेट केलेलं आहे, तर त्याचा खुलासा एक मिनिटात करतो मी तुम्हाला. बिफोर that हे थोडंसं हा असं करून घेतो. आता धरा, फक्त धरा, असं असं वळ ना, असं वळ थोडे उभे राहणार आहे.
त्यांच्याकडे.
हा, नमस्कार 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 नमस्कार.
भावे साहेब, ओके.
असे या व्यवस्थित या तिघांच्या स्क्रीनवर आम्ही आलो.
यस.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
माझं नाव Jitendra Bhave आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली Jitendra Bhave's live. दिवसभरात किती चोर पकडतो आणि किती फोडतो, किती भ्रष्टाचारी पकडतो आणि किती फोडतो, याला काही मर्यादा नाही.
थोडा पाठीमाग.
तुम्ही पुढे या ना, माग काय. तर या चोरांना माझं म्हणणं आहे, अरे बाबांनो, कष्टाची भाकर खा, हातावर भाकर घेऊन खाल्ली तर काही फरक पडत नाही. दारिद्र्याला लाजू नका, श्रीमंतीला माजू नका, लोकांचे पैसे लुटून श्रीमंत होऊ नका. आता डॉक्टर लोक जे आहेत ना, त्यांची आम्हाला विशेष लाज वाटते. कोणची?
डॉक्टर
विशेष विशेष लाज वाटते आम्हाला त्यांची, कारण त्यांनी शिकलेलं आहे असा त्यांचा दावा असतो, त्यांचं शिक्षण आहे असा त्यांचा दावा असतो. आणि कोट्यावधी रुपये त्यांनी त्यांच्या शिक्षणावर खर्च केलेले असतात असा त्यांचा दावा आहे. पण ते खोटारडे येतो, त्यांना शिक्षणातनं ज्ञान मिळालंच नाही. त्यांनी या युवकाचं आयुष्य कसं उद्ध्वस्त केलेलं आहे या डॉक्टर सुजाता घोषाल पिंगे यांनी
आणि डॉक्टर जयदीप घोषाल.
आणि डॉक्टर
जयदीप घोषाल.
जयदीप घोषाल, त्याचं बोर्डावर नाव नाही कारण तो डॉक्टरच नाही ना काहीतरी ते.
दोघंही डॉक्टरच नाही, प्लेन MBBS आहे.
हा
प्लेन MBBS आहे, पण ते स्वतःला स्किन स्पेशालिस्ट म्हणतात.
नाही, मग ते डॉक्टर आहेत ना, MBBS आहेत म्हणजे डॉक्टर.
हो, रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर आहे, पण स्किन स्पेशालिस्ट म्हणतात, डिग्री नसताना.
हा हा, तर आता याचं नाव आहे शुभम गुजर. हा इथं कसा सफर झालेला आहे, हा त्यांच्या विरोधात कशी लढाई लढतोय.
हो.
तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करताय, तुम्ही एकाच लेवलला या ना, हा व्यवस्थित. तर या दोन डॉक्टरांनी मिळून याचं जीवन कसं बद से बदतर केलं, त्याच्यानंतर यांनी जी लढाई लढलेली आहे त्याच्यामध्ये मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियापर्यंत गेलो ना आपण, तर मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने यांच्या संदर्भातले काय काय खुलासे केलेले, Maharashtra medical काउन्सिलनी काय काय खुलासे केलेले, आपल्या सिव्हिल सर्जननी यांच्यावर काय ॲक्शन घेतलेली आहे, तर ते सगळं आम्ही तुम्हाला खुलासेवार सांगतो आणि सगळ्यांना अपील करतो की स्वतःचं शरीर यांच्या हातात देऊ नका.
हो. Maharashtra medical council.
हे बोगस डॉक्टर, हे क्वॅक आहे, क्वॅक. हे ज्या क्षेत्रात काम करतात ना त्या क्षेत्रासाठी हे क्वॅक डॉक्टर आहेत, म्हणजे डुप्लिकेट डॉक्टर आहे, म्हणजे बोगस डॉक्टर आहे. तर यांच्यापासून तुम्ही स्वतःला सावध करा, स्वतः सावधान व्हा. आणि त्याचे कागदपत्र आम्ही तुम्हाला दाखवतो. आता हा आहे शुभम गुजर, हा पूर्ण स्टोरी सांगेल तुम्हाला. हा बोला, काय झालंय शुभम तुझ्या बाबतीत?
हो. मला आहे ना नोजवर चार छोटेसे बम्प्स होते, ज्याला पोस्ट.
नोजवर म्हणजे नाकावर चार छोटेसे पुरळ होती, पुरळ आपण त्याला काय म्हणतो, पिंपल्स, पिंपल होते चार.
पिंपल.
हो, एकदम छोटेसे होते.
हा, त्याच्या
त्याला मेडिकल टर्ममध्ये पोस्ट ॲक्ने हायपरट्रोपिक पॅपुल्स असं म्हटलं जातं.
थोडं पुढे
तर मी त्यावेळेस कोरोना पिरियडमध्ये सर्च केलं बेस्ट डर्मॅटोलॉजिस्ट इन नाशिक, तर ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ह्यांचे नावं आले की ही जी डॉक्टर सुजाता घोसाले अमेरिकेमधून शिक्षण घेऊन आलेली आहे वगैरे. मग मी कॉन्टॅक्ट केला, तर कॉन्टॅक्ट ज्या वेळेस केला तर जयदीप घोसाल हा जो आहे डॉक्टर, त्यांनी माझा फोन उचलला आणि मला बोलवलं होतं क्लिनिकला.
हलू नको,
ज्यावेळेस गेलो त्यावेळेस तर ती डॉक्टर सुजाता घोसाल प्रेझेंटच नाही तिकडे. आणि मी विचारलं असता तो म्हणतो की तो पण स्वतः एक्सपर्ट आहे ह्या फील्डमध्ये आणि तो पण जर्मनीमधून शिक्षण घेऊन आलेला आहे.
असा दावा आहे त्यांचा.
हो, एक्झॅक्टली. आणि तो त्यांनी डायग्नोज केले की हे सिबेशियस हायपरप्लेशिया आहे वगैरे, माझ्या ट्रीटमेंटमुळे ते निघून जातील, तू विश्वास ठेव पूर्णपणे.
बर, याच्यावर आपण एक तुझं लाईव्ह केलेलं आहे ना, ज्यावेळेला तुझं ते नोज एकदम मधमाशाच्या पोळासारखं झालं होतं त्यावेळेला.
केलेलं आहे. हो, केलेलं आहे ते.
बर, आणि त्याच्यानंतर आपण तक्रारी बिक्रारी सगळ्या केल्या आणि जिंकलोय आपण.
हो,
तर कागद आज तू काय सांगायला आलाय लोकांना की हे स्किनरेले काय स्किनरेला काय भानगड आहे?
एक्झॅक्टली. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे असं की स्वतःला त्वचारोग तज्ज्ञ भासवून माझ्यावर 93 मेडिकल प्रोसिजर त्यांनी इलिगली परफॉर्म केल्या होत्या व त्या पण अतिशय इनह्युमन वेने परफॉर्म केलेल्या होत्या की बिना ॲनेस्थेशिया वगैरे. आणि अशा प्रकारे त्यांनी माझी शारीरिक, आर्थिक, मानसिक फसवणूक केलेली होती.
हा,
आर्थिक फसवणूक तर सर ते विसरू नाही जाऊ, आपल्याला काही पैशांशी घेणं देणं नाही, पण ही मानसिक आणि फिजिकल हॅरेसमेंट जी केलेली होती ती न विसरण्यासारखी.
फिजिकल मध्ये काय हॅरेसमेंट झाली तुझी?
फिजिकलमध्ये जसं ते जेव्हा स्किनवर प्रोसिजर करायचे तर बिना ॲनेस्थेशिया परफॉर्म करायचे. मी विचारायचो तर मला काहीच्या काही उत्तरं द्यायचे, जसं की मला फीडबॅक भेटतो पेशंटवर बिना ॲनेस्थेशिया मी जेव्हा करतो. परत जसं केमिकल पील वगैरे करणार असेल तर जाणून बुजून ज्या एरियावर करायचं असतं त्या एरियावर तर टाकायचंच ते केमिकल पील कॉन्सन्ट्रेटेड, पण इतर एरियावर पण टाकायचं जेणेकरून बाकीचंही स्किन खराब होऊन जाईल.
अरे बापरे,
हो. परत लेझर करताना मुद्दामून ते डोळ्याला चष्मा जो लावायचा असतो सेफ्टी प्रोटेक्शनवाला तो देत नव्हते.
तो लावला नाही.
हो, तो देत नव्हते. आणि ते एवढ्यावरच नाही थांबले. ज्यावेळेस नोजची स्किन डिसइन्फेक्ट करायची असेल तर अल्कोहोल वापरला जातो, स्पिरिट. तर स्पिरिट ते वापरताना
असं.
तर ते स्पिरिटने क्लीन करत असताना ते ही जी नोजची कॅव्हिटी असते, नसल कॅव्हिटी ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये जाणून बुजून ते टाकायचे. तसेच डोळ्यांमध्ये पण जाणून बुजून ते स्पिरिट टाकायचे, जेणेकरून मला पीडा होईल. अशा पद्धतीने.
पण असं करण्यामागे काय उद्देश असेल त्यांचा? ते MBBS आहे म्हटल्यावर त्यांना बेसिक नॉलेज आहे की लोक आपल्याकडे वेदना कमी होण्यासाठी येतात, वेदना कमी होण्यासाठी येतात लोक आपल्याकडे.
हो.
मग ते वेदना तुला होतील असं का बरं करतील ते?
तर स्टार्टिंगला काय झालं, ज्यावेळेस मी ट्रीटमेंटसाठी गेलेलो होतो तर इनिशियली त्यांनी 10-15 प्रोसिजर केल्या, ज्याच्यामध्ये काहीच म्हणजे फरक पडलेला नव्हता, बरोबर. आणि मी तर पैसे देतच होतो ॲज अ पेशंट, आपण फ्रीमध्ये तर करायला नव्हतोच गेलो. मग त्यांना पैसे देणारा एक क्लायंट भेटलेला होता. मग शेवटी ह्या प्रोसिजरने काहीच झालं नाही, तर त्यावेळेस त्यांनी RF cautery नावाची सर्जरी केली, ती पण बिना कन्सेंट, विदाऊट कन्सेंट.
कोणाची कन्सेंट घ्यावी लागते? तुझी.
त्यामध्ये पेशंटची कन्सेंट घ्यावी लागते. आणि कन्सेंट घेणं म्हणजे काय असतं की प्रोज अँड कॉन्स एक्सप्लेन केले पाहिजे. आणि हे फक्त RF कॉटरीच्या बाबतीत नाही, स्टार्टिंगपासून एंडपर्यंतच्या सगळ्या प्रोसिजरला consent घेतलेली नाही.
ते काय RF कॉटरी काय शब्द वापरतोय तू?
Radio frequency cautery
Radio frequency cautery, RF cautery.
ही एक सर्जिकल प्रोसिजर आहे.
हा,
हो, ही एक सर्जिकल प्रोसिजर आहे. आणि स्टार्टिंगपासून एंडपर्यंत ज्या 93 प्रोसिजर केलेल्या आहे, एका पण प्रोसिजरसाठी त्यांनी कन्सेंट घेतली नाही. आता तुम्ही विचारत असाल कन्सेंट म्हणजे काय एक्झॅक्टली, तर कन्सेंट म्हणजे हेच बेसिकली की प्रोज अँड कॉन्स एक्सप्लेन केले पाहिजे की याचे हे दुष्परिणाम, याचे हे फायदे. ते करून ज्या वेळेस पेशंट संमती दर्शवतो त्याला ही कन्सेंट म्हणतात. तर त्यांनी चुकीचे दावे सांगितले की या या ट्रीटमेंटने असं होईल, चांगलंच होईल, वाईट काहीच होणार नाही वगैरे. असं खोटं बोलून त्यांनी 2 वर्षाच्या पिरियडमध्ये जवळपास टोटल 93 मेडिकल प्रोसिजर परफॉर्म केल्या.
तुझ्या बाबतीत.
हो, मोस्ट ऑफ the procedure ह्या जयदीप घोषालने केल्या आणि फक्त ज्या काही 4-5 प्रोसिजर होत्या त्या सुजाता घोषालने केलेल्या होत्या.
हा, बर.
हो.
आता काय त्यांच्या विरोधात तू निकाल मिळाले आहेत तुला, आणि त्यांनी प्रॅक्टिस करावी का ना करावी आता?
हो, दाखवतो. ते मी सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला दाखवतोच आता.
हे डॉक्युमेंट तुम्हाला तेव्हा भेटले होते का?
नाही नाही, डॉक्युमेंटसाठी मी जवळपास 3-4 वर्षांपासून लढतोय.
नाही नाही, तो लढलाय आता. बस तिथंच थांब, असंच उभं राहायचंय तुला, असंच.
हो हो,
हे म्हणजे आपल्याला बोर्ड घेतच राहायचं आहे.
सर, पूर्ण प्रिंट करा ना. फोन आला होता, हे काढून टाका.
ठीक आहे. मी डायरेक्ट एव्हिडन्सवरच येतो.
त्याचा बोर्ड आला पाहिजे. बोर्ड
मी डायरेक्टली एव्हिडन्सवरच येतो. याच्यातले जुन्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी कव्हर झालेलेच आहे.
हा, डायरेक्ट सगळे एव्हिडन्सेस देतोय तो आता.
हो, जसा सिव्हिल हॉस्पिटलचा अहवाल भेटलेला आहे
हे काय आहे? हा सिव्हिल हॉस्पिटलचा अहवाल आहे,
की ज्यामध्ये क्लिअरली मेन्शन आहे ह्या डॉक्टरांकडून निष्काळजीपणा व हलगर्जीपणा झालेला आहे.
झालेला आहे. उपचारांची कागदपत्रे व छायाचित्रे यांची पाहणी करून असे निदर्शनास येते की डॉक्टर जयदीप घोषाल व डॉक्टर सुजाता घोषाल यांच्याकडून वैद्यकीय उपचारात निष्काळजीपणा व हलगर्जीपणा झाला आहे, असे समितीचे स्पष्ट मत आहे.
हा, पुढे.
हो, त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमधून आपल्याला हे मेडिको लिगल सर्टिफिकेटही भेटलेलं आहे की त्यांच्यामुळे ज्या मला इंजुरी झालेल्या आहे ती ग्रिव्हियस आहे. ग्रिव्हियस म्हणजे परमनंट डिस्फिगरमेंट वगैरे झालेली आहे.
वादग्रस्त. हे बघा, injury is grievous In nature आणि
in nature. As per IPC 320.
As per IPC 320 of
As per forensic expert.
As per forensic expert.
Expert.
असं यांच्या विरोधात निकाल मिळालेला आहे मेडिको लिगलमध्ये. हा.
हो, परत सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिका, त्यांनी पॉझिटिव्हच अहवाल दिलेला होता. ज्याच्यामध्ये आपल्या बाजूने, आपल्या बाजूने.
त्यांच्या बाजूनी की आपल्या बाजूने?
ज्याच्यामध्ये त्यांनी हे पहिलेच अधोरेखित केलेलं होतं की संबंधित डॉक्टरांकडे एज्युकेशन क्वालिफिकेशन नाही आहे.
हा, तुझ्या रोगाचं निदान करण्याचं किंवा ट्रीटमेंट देण्याचं.
एक्झॅक्टली, स्किन
स्किनशी संबंधित कुठल्याही स्किनशी संबंधित कुठलाही उपचार करण्याची यांची परवानगी नाही आहे यांना. हे अक्षम आहेत त्या बाबतीमध्ये आणि अक्षम असताना सुद्धा त्यांनी स्किनच्या संदर्भामध्ये ट्रीटमेंट दिलेली आहे. असा महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा हा दाखला आहे. त्याच्यामध्ये स्नेहा बोरावके, रोहिणी भगत, राजश्री पाटील, बापूसाहेब नागरगोजे, प्रशांत शेटे आणि नितीन रावते एवढ्या डॉक्टरांनी सह्या केलेल्या आहेत.
त्यांनी एक्सपर्ट ओपिनियन दिलेलं आहे की हे संबंधित डॉक्टर जे आहे त्यांचं क्वालिफिकेशन वगैरे नाही, निष्काळजीपणा वगैरे ते झालेलं आहे असं.
नेक्स्ट.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे RTIमध्ये मला प्राप्त झालं ते म्हणजे की संबंधित डॉक्टर जयदीप घोषाल व सुजाता घोषाल, डर्मॅटॉलॉजिस्ट व प्लॅस्टिक सर्जन अर्तेकरता
सदर वैद्यकीय व्यावसायिक
महाराष्ट्र परिषद अधिनियम 1965 मधील कलम 20(4 नुसार परिषदेकडे अंतर्गत नोंदणीकृत नसल्याने त्या संबंधित उपचार प्रक्रिया महाराष्ट्र राज्यात करू शकत नाही.
म्हणजे इथं ते प्रॅक्टिसच करू शकत नाहीयेत अशी परिस्थिती आहे, असं त्यांना सर्टिफाय केलंय. हा.
हो. वरील डॉक्टर जयदीप घोषाल, सुजाता घोषाल हे वैद्यकीय व्यावसायिक महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेमध्ये डर्मॅटॉलॉजिस्ट व प्लास्टिक सर्जन अर्तेकरिता नोंदणीकृत नसल्याने सदर क्षेत्रात महाराष्ट्र राज्यामध्ये ते वैद्यकीय प्रक्रिया करू शकत नाही.
एकदम स्पष्ट दिलेला आदेश आहे. कोणी दिलेला हा?
हा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल.
महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचा आदेश आहे.
आणि तारीखही पाहण्यात यावी, 12 जुलै 2024ला.
12/7/2024. 12/7/2024, 12/7/2024, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल. हां.
त्यानंतर मी RTI टाकला होता की ह्या संबंधित वैद्यकीय व्यावसायिकांनी, डॉक्टरांनी, दोघांनी MBBS नंतरचे
तर हे गोर हे असं कसं होतं?
काय नाही, राहू दे, त्याचं काही काळजी करू नका.
हो. त्यानंतर मी
अरे, याचा चेहरा घे व्यवस्थित आणि हे घे. हा.
महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला RTI टाकला होता, ज्यामध्ये मी यांचे सर्टिफिकेशन कोर्सेस जे केलेले यांनी, त्यांचे जे एज्युकेशनचे जे सर्टिफिकेट्स वगैरे ते अटॅच केलेले होते. आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला विचारलं होतं की हे मेडिकल काउन्सिलने ॲक्रिडेटेड, ॲफिलेटेड किंवा रिकग्नाइज आहे का? तर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने स्पष्ट शब्दात लिहून दिलेलं आहे की हे मेन्शन क्वालिफिकेशन ॲक्रेडिटेड, ॲफिलेटेड किंवा रिकग्नाइज नाही आहे काउन्सिलकडून. इनडायरेक्टली त्यांनी जे केलेलं आहे ते एकदम व्हॅल्युलेस आहे, जे पैसे देऊन विकत घेता येतं 10-12 हजार, 50-60 हजारांना, जे कोणी घेऊ शकतं.
तो एक मोठा फ्रॉड आहे.
एक्झॅक्टली.
हा, पुढे.
तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जिकडून ते सर्टिफिकेशन कोर्सेस केलेले आहे MBBS नंतरचे आणि ते त्याच्या अंदर जी प्रॅक्टिस करताय स्वतःला कॉस्मॅटिक डर्मॅटॉलॉजिस्ट किंवा स्किन स्पेशालिस्ट किंवा डर्मॅटॉलॉजिस्ट संबोधून, तर ती जी इन्स्टिट्यूट आहे ती इन्स्टिट्यूट स्वतः म्हणते की हे फक्त एज्युकेशनल प्रोग्राम आहे, हे लायसन्स नाही प्रॅक्टिस करण्यासाठी. आणि हे जे कोर्सेस आहे हे तुम्हाला डॉक्टर किंवा फिजिशियन किंवा एक्सपर्ट बनवत नाही किंवा तुम्हाला हे अधिकार देत नाही.
ज्यांनी यांना कोर्स दिलेला आहे तेच सांगतायत.
हो. This certification courses are for educational purpose only and shall not be displayed anywhere in any form, as well as these are not licensed to practice. हे फक्त
काय नाव आहे हॉस्पिटलचं?
हॉस्पिटल नाही, हे क्लिनिक आहे स्किनेरेला.
स्किनेरेला.
आईला नाव पण नाही, नाव पण नीट घेता येत नाही आपल्याला.
क्लिनिक आहे.
हो.
डॉक्टर सुजाता.
सेम त्याच्या बायकोने जिकडे केलेलं एज्युकेशन, तर ते इन्स्टिट्यूट पण म्हणते, "Our board certification is a high level scientific program but not a license to practice." म्हणजे लायसन्स नाही आहे, लायसन्स होल्डर नाही आहे.
हे काय आहे?
हो, ते हे हो, नाही, केस रिलेटेडच आहे, प्रिस्क्रिप्शन्स.
दुसऱ्यांचं आहे.
परत तिसरी हो.
हे NC. ते आपण दाखल केलेले आहे, ते नको.
तिसरी गोष्ट- भरपूर दिवस लागले.
एवढं जमवायला किती दिवस लागले तुम्हाला?
तिसरी गोष्ट, ज्या वेळेस मला हे लक्षात आलं होतं की माझ्याबरोबर असा फ्रॉड वगैरे करताय, तर मी केस दाखल करू नये किंवा त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट देऊ नये, त्यामुळे त्यांनी भरपूर प्रयत्न केला, दमबाजी वगैरे केली. तर त्यावेळेसच एक NC पण दाखल केलेला होता जयदीप गोसाल या डॉक्टर विरुद्ध 3 जानेवारी 2023ला. ही त्याची प्रत आहे.
नेक्स्ट.
हो.
फटाफट दाखव. काय व्हिडिओ खूप मोठा झाला ना तर तुम्हाला कंटाळवाणा होईल, तर व्हिडिओ आम्ही फटाफट आवरतो आता.
नाही, आता महत्वाचे तर पेपर दाखवले गेले का ते डॉक्टर त्या रिलेटेड नाहीत.
ज्या दिवशी FIR register झाला या संबंधित दोघा डॉक्टरांविरुद्ध हो.
FIR पण झालाय.
तर FIR register झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी ह्या दोघा डॉक्टरांचा मुलगा रोहित घोषाल ह्यांनी मला व्हॉट्सअपवर शिवीगाळ करणारे मेसेज टाकले होते.
तर त्याच्याही विरुद्ध NC दाखल झाला होता.
अच्छा.
हो, ही त्याची प्रत.
एक 1-3 काय ते?
हो.
1/2/2024.
हो.
हे गोळा करून ये याच्यात टाकरे प्लॅस्टिक.
परत त्यांची मुलगी प्रियंका घोषाल हिने अरबाजच्या हेतूने मला कंटिन्युअसली इंस्टाग्रामवर फॉलो रिक्वेस्ट पाठवल्या होत्या, तरी त्याची स्क्रीनशॉटची प्रत.
हा.
बापरे.
कुठे ते फॉलो रिक्वेस्ट मध्ये कुठे ती?
हो.
ठीक आहे, वरतीच आहे.
प्रियंका घोषाल.
हो.
प्रियंका घोषाल.
अरे हे दाखव ना प्रियंका घोषाल.
हे काय?
त्यांच्या समोर जाऊन कसं रे?
हा, हे दिसतंय मला व्यवस्थित. प्रियंका घोषाल.
हा, आता तुझ्या ह्याच्यात घे, तुमच्या ह्याच्यात घ्या.
ओके. काय आहे हॉस्पिटलचं नाव? स्किनेरेला. बर.
किनेरेला क्लिनिक आहे, क्लिनिक.
क्लिनिक आहे का? बर.
हे काय आहे?
हो.
हे सांगा.
ही सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ही हो, त्यांचे जे सुजाता वेलनेस क्लिनिक होती त्या क्लिनिकमध्ये ते वेशा व्यवसाय म्हणजे प्रॉस्टिट्यूशन चालवायचे.
टाइम्स ऑफ इंडियामध्ये काय आलंय? बापरे.
हो, तर ही टाइम्स ऑफ इंडियाची न्यूज प्रत आहे.
काय लिहिलंय तिच्यात?
अच्छा, हे आपण नाही बोलत आहे.
आपण नाही बोलत आहे, न्यूजवाले बोलतायत. चार मायनर मुली, चार छोट्या
बोला सर, तुम्ही वाचून दाखवा.
काय लिहिलंय?
छोट्या मुली रेस्क्यू करण्यात आल्या होत्या.
बाप.
फ्लेश ट्रेड काय म्हणतो? Doctor remanded for 2 weeks.
2 weeks.
हा, काय लिहिलंय वाचू का?
वाचा.
वाचा ना पूर्ण, डेफिनेटली कळायला पाहिजे लोकांना यांचे कारनामे.
Nashik, the owner of Sujata Slimming and Wellness Clinic, त्यावेळेला ते नाव होतं, Jaydeep Ghoshal, who was arrested by the Sarkarwada police on Wednesday in connection with a case under the Prevention of Immoral Trafficking Act, was remanded in 14 days of judicial.